मित्रांनो, शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025, भारतीय सौर दिनांक माघ 18 1946, तिथी माघ शुक्ल दशमी, सायंकालीन शके 1946, क्रोधीनाम संवत्सर, नक्षत्र संध्याकाळी 6:30पर्यंत रोहिणी, त्यानंतर मग मृग रास. दुसऱ्या दिवशी उत्तर रात्री पहाटे 6:21पर्यंत वृषभ, त्यानंतर मिथुन. आज सामान्य दिवस. राहू काळ सकाळी 10:30 ते 12. राहू काळात महत्त्वाची कामे टाळा. आजचे जे राशीफल आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम पहिली रास मेष. तुमचे मनोरथ पूर्ण होण्यासाठी अनुकूल वातावरण राहील. आर्थिक लाभाचे तुम्हाला प्रमाण चांगले राहणार आहे. घरातील सदस्यांचे समन्वय राहील. मौज मजा करण्यासाठी वेळ मिळेल. नोकरीत चांगली परिस्थिती राहील. व्यवसायात आक्रमक भूमिका तुमची राहील. त्यानंतर दुसरी राशी आहे वृषभ राशी. महत्त्वाच्या कामात तुम्हाला आज यश मिळणार आहे. तुमच्या योजनांबाबत लोकांकडून सकारात्मक प्रतिसाद राहील. मनात तुमचे आनंदी विचार राहतील. आवडते छंद जोपासण्याची वेळ देता येईल. जोडीदार तुमच्या मर्जीने वागेल. भेटवस्तू देण्यास हरकत नाही. तिसरी रास आहे मिथुन. नोकरीत एखाद्या प्रकल्पाचे काम पूर्ण तुम्ही करू शकता. घरात तुमचं चांगले वातावरण राहणार आहे. प्रवासाचे योगसुद्धा दिसत आहे. खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. भूतकाळातील आठवणी मन तुमचं रमणार आहे. जुने मित्र वगैरे मिळू शकतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला आनंद मिळू शकतो. मित्रांनो, त्यानंतरची राशी आहे कर्क राशी. मोठे प्रकल्प हाती घेऊन ते तडीस नेण्याची प्रयत्नशील तुम्ही राहणार आहात. मनात आत्मविश्वास भरून असेल. आर्थिक तुमची स्थिती चांगली राहणार आहे. व्यवसाय अनुकूल परिस्थितीत राहणार आहे. जीवनसाथीसोबत संबंध चांगले राहतील. अनेक उत्तम लाभ बनण्याचे योगसुद्धा आहेत. त्यानंतरची रास आहे सिंह रास. कानावर तुमच्या चांगल्या बातम्या येण्याचा हा काळ आहे. महत्त्वाच्या घडामोडी तुमचा सहभाग असणार आहे. नोकरीसाठी तुमचं वातावरण जे आहे चांगलं आहे. आर्थिक स्तर उंचावण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत असता त्याचं तुम्हाला यश मिळतं. घराच्या सजावटीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि नातेवाईकांची सुद्धा तुम्हाला भेटीगाठीचे योग आहेत. त्यानंतरची राशी आहे कन्या राशी. ग्रहमानाची अनुकूलता अनुभवायला तुम्हाला मिळणार आहे. नशिबाचा कौल आता तुमच्या बाजूने आहे. कानावर चांगल्या बातम्या पडतील, त्यामुळे तुमचे मन आनंदून जाईल. एखाद्या समारंभात सुद्धा तुम्ही भाग घेऊ शकता. पुरस्कार सुद्धा जाहीर होऊ शकतो तुम्हाला. कामाचा ताणसुद्धा तुम्हाला कमी असणार आहे. तर एकंदरीत कन्या राशीचं ग्रहमान चांगले आहेत. त्यानंतरची रास आहे तुळा राशी. तुळा राशीची जे जातक आहे ते जे प्रयत्न करतील त्यांना यश त्याच्यामध्ये दिसत आहे. परिश्रम तर करावाच लागणार आहे. जुनी येणी काही असेल तर ते सुद्धा तुमची मिळून जातील. विविध मार्गाने पैशांचा ओघ तुमच्याजवळ येणार आहे. रहदारीचे नियम तुम्ही जे आहे पाळा. धाब्यावरती बसू नका. इतरांच्या भानगडीत सुद्धा तुम्ही पडू नका. त्यानंतरची रास आहे वृश्चिक राशी. तुमच्या प्रगतीच्या मार्गातील अडथळे दूर होतील. व्यावसायिक निर्णय बरोबर ठरतील. तुमच्या योजना लोकांना आवडतील. आत्मविश्वासाने वाटचाल तुम्हाला करायची आहे. जीवनसाथी तुमच्या मनाप्रमाणे वागणार आहे. भेटवस्तू आणि विविध प्रकारचे तुम्हाला लाभसुद्धा होतील. त्यानंतरची रास आहे धनुरास. महत्त्वाची कामे पुढे सध्या ढकलून द्या, कारण हा काळ योग्य नाही. नोकरीच्या कामामध्ये तुम्हाला ताण असणार आहे. वरिष्ठांची योग्य सल्ला व मदत तुम्हाला मिळणार आहे. घाईघाईत तुम्ही कामेसुद्धा करू नका. तब्येतीची काळजी घ्या. सोशल मीडियावर सावधानपणे तुम्ही प्रतिक्रिया द्या. त्यानंतर मकर रास. ग्रहमानाची अनुकूलता तुमच्या बाजूने आहे. तर मकर रासचे ग्रहमान चांगले आहे. एखाद्या सार्वजनिक कार्यात सुद्धा तुमचा सहभाग दिसत आहे. कामाची प्रशंसा तुमची होणार आहे. महत्त्वाचे निरोप तुम्हाला येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चांगला काळ आहे. मौजमजा करण्यासाठी तुम्ही पैसा खर्च कराल. कुंभरास. नोकरीत प्रगतीपूर्वक वातावरण राहील. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. घराच्या सजावटीकडे लक्ष देणं गरजेचे आहे. महत्त्वाच्या घडामोडी तुमच्या आयुष्यात येणार आहे. नातेवाईकसुद्धा येऊ शकतात, तुम्हाला भेटू शकतात किंवा बोलू शकतात. तुमचं मन मोकळं होऊ शकतं. जमिनीचा व्यवहार तुम्ही करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला फायदा दिसत आहे. नोकरी आणि व्यवसायात त्यानंतरची रास आहे मीन रास. नोकरी आणि व्यवसायात बाजू बळकट असणार आहे. सहकारी वर्गाची चांगली साथ राहील. मोठे निर्णय तुम्ही घेताना घाई तुम्ही करू नका. विचारपूर्वक निर्णय घ्या. पैशाचा ओघ तुमच्याजवळ असणारच आहे. आवडत्या लोकांचा सहवास सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला बाहेर जाण्याचा सुद्धा योग दिसत आहे. तर हे सर्व आपण राशी भविष्य आजचे जाणून घेतलेले आहे मित्रांनो. तरी या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमची काय याच्यावरती प्रतिक्रिया आहे ते सुद्धा कमेंट करा. धन्यवाद.